नमस्कार मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावीच्या वेळापत्रक बघणार आहोत 2025 SSC बोर्डाची. त्या अगोदर जर तुम्ही नवीन असाल, आत्तापर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून ठेवा. वार शुक्रवार आहे 21/2/2025. विषय आहे मराठी, वेळ आहे 11 ते 2, गुण आहे 80. आणि 27/2/2025 वार गुरुवार, संस्कृत पेपर आहे 11 ते 2, गुण आहे 100. त्याच दिवशी 27/2/2025 संस्कृत संयुक्तचा पेपर आहे, वेळ आहे 3 ते 5, गुण आहे 50. आणि 1/3/2025 इंग्रजीचा पेपर आहेत, 11 ते 2 आहे वेळ आणि गुण आहे 80, वार आहे शनिवार. आणि 3/3/2025 सोमवार हिंदी पेपर आहे, 11 ते 2 वेळ आहे, गुण आहे 80. त्याच दिवशी सोमवार 3/3/2025 मित्रांनो, त्याच दिवशी हिंदी संयुक्तचा पेपर आहे, वेळ आहे 11 ते 1 आहे आणि गुण आहे 50. आणि 5/3/2025 वार आहे बुधवार, गणित भाग 1चा पेपर आहे, 11 ते 1 वेळ आहे, गुण आहे 40. आणि 7/3/2025 वार शुक्रवार आहे, गणित भाग 2चा पेपर आहे, 11 ते 1 वेळ आहे आणि गुण आहे 40. 10/3/2025 वार सोमवार, विषय आहे विज्ञान भाग 1, 11 ते 1 वेळ आहे आणि गुण आहे 40. आणि बुधवार आहे 12/3/2025, विषय आहे विज्ञान भाग 2, वेळ आहे 11 ते 1, गुण आहे 40. 15/3/2025 वार शनिवार, इतिहास आणि राज्यशास्त्र, 11 ते 1 वेळ आहे आणि गुण आहे 40. सोमवार 17/3/2025 विषय भूगोल आहे, 11 ते 1, गुण आहे 40. अशा प्रकारे मित्रांनो 2025 SSC बोर्डाची वेळापत्रक आपण बघितलेलं आहे. आतापासून तयारीला लागा मित्रांनो, कारण खूपच कमी दिवस आहे तुमचे बोर्डाची परीक्षा सुरू व्हायला.